नमस्कार दर्शकांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दर्शकांनो, आज आपण शाकंभरी पौर्णिमेविषयी काही उपाय जाणून घ्या. जर हे उपाय तुम्ही करशाल तर निश्चित तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा निवास होईल. पैशासंबंधित काही अडचणी समस्या असतील तर ते दूर होतील. तुमच्यावर कर्ज झालेलं असेल तर सुद्धा या उपायानं ते पूर्णपणे निरसून जाईल आणि आपल्या घरामध्ये सदैव भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा निवास होईल. तर मित्रांनो, शाकंभरी पौर्णिमा चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ह्याची समाप्ती होईल पंचवीस जानेवारी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी. अलग अलग क्षेत्रानुसार थोडाफार याच्यामध्ये बदल येऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शाकंभरी पौर्णिमा याचे महत्त्व खूप सांगितलेले आहे ग्रंथामध्ये आमच्या. तर मित्रांनो, आपल्याला तांदळाचे तीन उपाय करायचे आहेत. ते कसे करायचे ते मी तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, पहिला उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, पौर्णिमेच्या दिवशी आपण थोडे तांदूळ घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ टाकून त्याचा गोड भात करा आणि सोबत याच्यामध्ये थोडेसे जायफळ टाकून याचा नैवेद्य भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला नैवेद्य आणि जो उरलेला नैवेद्य आहे तो छोट्या जे लहान मुली आहेत त्यांच्यामध्ये वाटप करा. म्हणजे या छोट्याशा उपायाने आपल्या घरामध्ये निश्चितच लक्ष्मीचा निवास होईल आणि आपल्याला सर्व प्रकारचे सुख, संपत्ती, ऐश्वर, धन याची प्राप्ती होईल. आणि मित्रांनो, दुसरा उपाय अशा प्रकारचा आहे. जर आपण मानसिक रोगाने पीडित आहात, आपण डिप्रेशनमध्ये आहात, आपल्या घरामध्ये कौटुंबिक ताणतणाव सदैव असतो, तर अशा ताणतणावाला दूर करण्यासाठी आपण चंद्राचा एक छोटासा उपाय करायचा आहे. याच दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आपल्याला पंचवीस जानेवारीच्या रात्री म्हणजे सात ते आठ या दरम्यान. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे एका तांब्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे कच्चे तांदूळ टाका आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाका आणि याचे अकरा थेंब शिवलिंगावर टाका आणि बाकीचे जे राहिलेले बाकी जे राहिलेलं पाणी आहे ते चंद्राला अर्पित करा, म्हणजे चंद्राला या पाण्याचा अर्घ्य द्या. तर मित्रांनो, आपण बघा निश्चित या छोट्याशा उपायाने आपल्या घरामध्ये कितीही वादविवाद असो, कौटुंबिक कलह असो किंवा आपण सदैव मानसिक ताणामध्ये राहत असाल, कोणत्याही प्रकारचा अगर आपल्याला मानसिक ताण आहे, कोणत्याही प्रकारच्या मानसिक ताणातून समस्येतून जर सुटका आपल्याला करावीशी वाटत असेल तर हा छोटासा उपाय करा, म्हणजे निश्चितच आपल्याला मानसिक रोगापासून या छोट्याशा उपायाने आपल्याला आराम मिळेल. आणि तिसरा उपाय या प्रकारचा करायचा आहे आपल्याला पंचवीस जानेवारीच्या सकाळी आपण पहिल्यांदा तांब्याचा तांब्या भरून एक तांब्या पाणी घ्या, शुद्ध पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडासा पांढरा चंदन मिसळून ह्याचा अभिषेक महादेवावर करा. आपण सकाळी ज्यावेळेस आंघोळ करून पवित्र होतो त्यावेळेस आपल्याला हे उपाय करायचा आहे. आणि सोबत आपण एक मुठभर अक्षता महादेवाला अर्पित करायच्या आहेत. सोबतच पांढरे फूल आणि बिल्वपत्राने महादेवाची पूजा करा आणि महादेवाला सगळ्या कौटुंबिक आरोग्याविषयी आपण विनंती करा. म्हणजे निश्चितच मित्रांनो, जर आपल्या कुटुंबामध्ये बार बार कोणी कोणत्या मोठ्या रोगाने ग्रस्त असेल तर निश्चितच ह्या उपायाने शनिदेव शांत होऊन आपल्या घरामध्ये सदैव आरोग्य नांदेल. तर मित्रांनो, हे छोटेसे उपाय दिसायला खूप छोटे आहेत पण याचा रिझल्ट खूपच लाभदायक आहे. तर मित्रांनो, आपण हे तीन छोटेसे उपाय करा पंचवीस जानेवारी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आणि याचा लाभ अवश्य घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि सोबतच घंटीचे बटन दाबा, म्हणजे आपल्याला या प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.